100% नैसर्गिक शेतीतला प्लॉट, 10 गुंठे.
खरंच आहे बघ ना, काकडी केवढी झाली.
फक्त जीवामृत,
अरे एवढंच करायचं आपल्याला.
घनजीवामृत, सहजीवन. 10 गुंठ्यामध्ये 35 प्रकारचा भाजीपाला. हे वांग्याचं झाड, त्याच्या शेजारी पालक, पलीकडून काकडी, झेंडू, पुन्हा काकडी. हे बघा, एकदम चवीला आणि एकदम खास. सेटिंग बी भरपूर आहे. हे वांग्याचं झाड आहे. हे टोमॅटो, टोमॅटो शेजारी बीट, बीटा शेजारी फ्लावर. ऊन भरपूर आहे. हो. कुठलाही रोग नाही, अडचण नाही. ह्या लाईनला पूर्ण बटाटा आहे, त्याच्यामध्ये झेंडू, हा पावटा, खाली बटाटा, मध्ये लाल मुळा. हा दोडक्याचा प्लॉट. भाजीसाठी पुढे चालू आहेत. खाली गवार, गवारीला शेंगा भरपूर लागलेत. 35 ते 30 ते 35. भेंडी, एक लाईन भेंडीची. पहिल्यांदा मुळा लावला होता कडनी. हा वाल, एक लाईन वालाची. साईडला कंपाऊंड पूर्ण मक्याचं आहे. याच्यामध्ये खाली मेथी लागवड केली, पलीकडून कोथिंबीर केली, नवीन परत कोथिंबीर लागवड. म्हणजे कंटिन्यू आपल्याला 12 महिने भाजीपाला खाता येणार. भेंडी उत्कृष्ट आहे एकदम. हे बघा, झेंडू, फरशी, कोथिंबीर एकदम सुंदर, फक्त जीवामृत. हे बघा, मका, वाल, वर्षभर भाजीपाला खाता येणार. इथे स्ट्रॉबेरी लावली, कलिंगड आहे, कलिंगडला कलिंगड बी लागले.